शेतकऱ्याच्या माझ्या हक्काची आहे. आज सोन्यासारखं पीक त्याची माती होऊन गेलेली आहे, जमीन खरडून गेलेली आहे. ही खरडून गेलेली जमीन पुन्हा कसण्यासाठी किंवा पुन्हा पीक द्यायला योग्य करण्यासाठी 2 ते 3 वर्ष लागतील किमान. खर्च किती येईल हे तुम्हाला माहिती. आणि तो खर्च बघितला तर आता जी काय मदत होणार आहे ती एक म्हणजे काय न केल्यासारखीच मदत आहे. बरं, पैसे कुठून आणायचे हा प्रश्न त्यांचा असतो. अजित पवार आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांनी कुठेतरी आज का काल बोलले की आम्ही, आता ते त्यांचा शब्द मी काय वापरत नाही कारण ते त्यांचं ते त्यांना जाऊ दे, लाडक्या बहिणींसाठी 45,000 कोटी देतो वर्षाला. आता लाडक्या बहिणीला 45,000 कोटी रुपये जरी खर्च करत असतील तरी 1,500 रुपये महिन्याभरामध्ये लाडक्या बहिणीच्या भावाचं घर आणि बहिणीचं घर चालणार आहे का आता? मग कोणाला तुम्ही थापा मारताय, कोणासाठी काय उपकार करताय? तर पैसे कुठून आणायचे? डबल इंजिन सरकार आहे ना, जा सगळेजण पंतप्रधानांकडे. कारण कोरोनाच्या वेळेला जो PM care fund तुम्ही ऐकला होतात ना, लाखो कोटी रुपये त्याच्यामध्ये गोळा केले गेले, महाराष्ट्रातनं लाखो कोटी दिले गेले. भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी त्याच्यात फंड दिला होता. जा प्रधानमंत्री जो काय फंड आहे त्याच्यात PM care, प्रधानमंत्री मदत निधी, त्याच्याबद्दल कोणालाच माहिती दिली जात नाही आणि लाखो कोटी त्याच्यात गोळा झालेले आहेत. आणा ना 25,000 कोटी तिथून आणा, 50,000 कोटी आणा आणि माझ्या शेतकऱ्याला, केवळ मराठवाड्याच्या नाही तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करू शकाल एवढा पैसा, त्याच्याहून कित्येक पटीने जास्त पैसा हा PM care फंडामध्ये आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, आजच आणखीन एक बातमी आली की बिहारमध्ये आता ज्या निवडणुका येऊ घातल्या आहेत त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पंतप्रधानांनी तिथल्या महिलांच्या खात्यात 10-10 हजार रुपये दिलेले आहेत बिहारच्या. मग माझ्या महाराष्ट्राला काय निवडणुका नाहीत म्हणून तुम्ही देत नाही? महाराष्ट्राला किती पंतप्रधानांनी मदत केली की नाही मला कळलेलं पण नाहीये. पंतप्रधान इकडे येणार की नाही, मी तर तेही त्यांना सांगितले की तुम्ही महाराष्ट्रामध्ये या, मराठवाड्याचा दौरा करा आणि मराठवाड्याच्या शेतकऱ्यालाच नव्हे तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला तुमच्या PM care फंडातून कर्जमुक्त करा, केंद्राचा पैसा द्या. आणि जो माझा महाराष्ट्रातला शेतकरी, मला कोणीतरी विचारले राष्ट्रीय आपत्ती आहे का, म्हटलं का नाहीये, कारण महाराष्ट्रातला शेतकरी जो धान्य पिकवतो, अन्न पिकवतो, ते देशभरात जात असेल तरी राष्ट्रीय आपत्ती का नाहीये? पंजाबमध्ये झाली, आपल्याकडे झाली, आणखीन काही ठिकाणी होते. फक्त या गोष्टीसाठी आपल्याला हिंमत खचून चालणार नाही. मी अनेक तुमच्यासमोर येण्याच्या आधी सगळ्यांना सांगतोय, तेच तुम्हाला सांगतोय की आज तर मी फक्त सरकारला बोललोय कर्जमुक्त करा, शेतकऱ्याला कर्जमुक्त करा, 50,000 रुपये हेक्टरी त्याला ताबडतोब मदत करा, कुठेही अटीतटी शर्तीच्या मर्यादा त्याला टाकू नका, पंचनाम्याचा भाकडचा का आम्हाला सांगू नका. शेतकऱ्याला मदत ही मदत नाही, हे आपलं कर्तव्य आहे. जसं मी केलं होतं, करायचं म्हटलं तर करून दाखवू शकतो आता, तर तसं तुम्ही करा. आणि जर तुम्हाला त्यांनी कर्जमुक्त करण्याची घोषणा येत्या काही दिवसात नाही केली तर तुमच्या खांद्याला खांदा लावून मी स्वतः शिवसेना पूर्ण मराठवाड्याच्या रस्त्यावरती उतरवल्याशिवाय राहणार नाही.
मात्र एक गोष्ट करा की कोणी आत्महत्येचा विचार करू नका आणि आपल्या बाजूच्याच घरामध्ये आत्महत्या झाल्या जरा त्या घराला एक धीर द्या, कारण त्यांचं दुःख फार मोठं आहे. बाकीच्या गोष्टी सरकारच्या मानगुटीवरती बसून वगैरे आपण करून घेऊ, पण घरातलं पोर गेल्यानंतर ते दुःख आणि ते संकट फार मोठं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी एक आपले आपुलकीच्या भावनेतून त्या घराकडे जरा लक्ष द्या, थोडंसं एक कुटुंबियांना सुद्धा धीर द्या. आणि जर तुम्हाला कोणी असं वाटलं की इतरत्र तुमच्या आजूबाजूच्या गावात कोण आत्महत्या करायचा विचार करत असेल तर त्याला सगळ्यांना त्या विचारापासून परावृत्त करणं ही एक जबाबदारी मी तुमच्यावर टाकतोय. ठीक आहे, मी बोलले ते बरोबर पटले तुम्हाला?
हो साहेब.
तर धीर खचून देऊ नका. निवडणुका येतील, निवडणुका जातील, मला नाही परवा, पण माझा शेतकरी जगला पाहिजे. त्याच्यासाठी मी निवडणुकीची पर्वा न करता मी तुमच्या सोबत आहे हे सांगायला तुम्हाला आलेलो आहे. सगळ्यांना एकदा धन्यवाद देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
साहेब, एक 8 दिवसापूर्वी इथले मल्हारी डोईफोडे आणि अंबादास खोलासे हे दोन मेंढपाळ आहेत, त्यांच्या 30-30, 40-40 बकऱ्या वाहून गेल्या. तर एक शिवसेनेच्या वतीने एक तुटपुंजी एक त्यांना मदत आपण राऊत साहेबांच्या दोघांनाही एक एक.
सगळ्यांनी जपून राहा दादानो, आणि सोबत आहोत आम्ही, काळजी करू नका. मला माहिती आहे संकट मोठं आहे, पण आपण लढायचं.
54.